आज आमची स्वबळावर तर लढण्याचा आमची तयारी आहे चारशे पेक्षा जास्त आमच्याकडे उमेदवारी अर्ज आलेले आहेत आणि प्रत्येक प्रभागात आमच्याला पॅनल उभा करण्याची आमची पूर्व तयारी झालेली आहे आता आतापर्यंत आम्हाला पक्षाने काही निर्देश दिलेले नाही आहेत पण युतीमध्ये किंवा शिवसेना मार्फत चांगला प्रस्ताव मान सन्मान आणि काय असेल तर त्याचा विचार करू नाहीतर आम्ही आधीच स्वबळावरचा नारा दोन महिना आधीपासून आम्ही दिलेला आहे आणि त्याची तयारी आमची पूर्ण झालेली आहे तर महानगरपालिकेमध्ये माहितीमध्ये असेल शिंदे आणि भाजपच्या नगरसेवकांच्या संख्याबळ कुठेतरी जास्त आहे तर अशा मध्ये राष्ट्रवादीची दोन तुम्ही किती जागांची मागणी करणार आहात बघा आज बघायला गेलो तर आम्ही अडतीस जागा तर आमचे स्वतःचे होते जे आम्ही स्वतः मागणार आहोत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून अडतीस जागांवर निवडून आलेले होते अडतीस जागा तर आम्हाला भेटणं प्राप्तच आहे किमान भेटलं पाहिजे आणि ती मागणी आमची आधीपासून जागा आम्हाला पाहिजे अडतीस जागा नसेल तर आम्ही बाकीच्या पॅनलला आम्ही आमचा उभा करणार आहोत कारण महापालिकेत नगरसेवकांची पक्ष आम्ही दुय्यम क्रमांकावर असलो तरी कामकाजात महापालिकेचा विषय मध्ये महापालिकेचे प्रश्न सोडवण्यात महापालिकेच्या ठाणे नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना राबवण्यात याच्यात राष्ट्रवादी एक नंबर क्रमांकावर हो जाहीर आहे म्हणून नाहीतर आम्ही नागरिकांसमोर जायला आमची पूर्ण तयारी आहे आणि असं पण आम्ही जेवढं शक्य होईल तर आमचा भाजप सोबत जायचा आमचा विचार अद्याप अजिबात नाही आणि नसणार आपण तर मुख्यतः भाजप आणि शिवसेना या दोन पक्षामध्ये मापुराची लढाई परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ऐसी देखील भूमिका आहे त्यामुळे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील किंग विकर ठाडा आहे मात्र कदाचित बघा किंग मेकर हे वाक्य वापर मी वापरणार नाही पण एवढा मी म्हणेन की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विश्वासत घेतल्याशिवाय महापौर कोणी बसणार नाही एवढा तरी ठाम विश्वास मला आहे लोकमत मार्फत वेळ फाइन्स सोबत मनाला समजते का लढणार आहे तेव्हा पेक्षा जास्त आमच्याकडे उमेदवारी अर्ज आलेले आहेत पॅनल वाईज आमच्याकडे उमेदवारी अर्ज आलेले आहेत तर आम्ही शंभर टक्के लढणार आहे कारण दोन नंबरचा पक्ष आहे काम केलेलो आहे आम्ही तुम्ही विधानसभाच्या निवडणुकीत या अडीच विधानसभेमध्ये आपण मग त्याच्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीत आपण या सर्वांनी आमच्या कार्यकर्त्यांची फळी आमची तरुणांची फळी विद्यार्थ्यांची महिलांची जे कार्यकर्ते वेगवेगळ्या परिसरात ते मी ते बघितलेले तर त्या पद्धतीने आमच्या स्वबळाचा नारा तर आहे खूप चांगला मोठ्या प्रमाणावर बदल होणार आहेत आणि मोठ्या प्रमाणावर आम्ही उमेदवार मध्ये पण बदल करणार आहोत आणि दुसरं एवढंच नव्हे तर त्या बाबतीत आम्ही चांगले नवीन उमेदवार पण नवीन समीकरण प्रमाणे आम्ही जाणार आहे म्हणजे या उमेदवाराला या पक्षातून घेऊन त्या पक्षात तिकीट द्यायचं त्यापेक्षा नवीन कार्यकर्त्यांची नवीन फळी आम्ही शंभर टक्के उभारणार अवघे अवघे काही दिवस उरलेले आहेत म्हणून काही महत्वपूर्ण पक्ष प्रवेश कळवा मुद्रा असेल दिवा असेल ठाणे असेल प्रमुखाने या बाबतीत काही पक्ष तुम्ही मागे दिवसात काही म्हणाल होत की आधी आधी देखील होत आहे का निवडणूक ची घोषणा होऊन अजून चोवीस तास झालेले नाहीये तर आपण थोडाशा संयमपणा ठेवावा कारण निवडणुकीचा जेव्हा आम्ही प्रचारचा नारियल फोडणार त्या दिवशी नक्कीच आपल्याला एक नवीन घडामोडी ठाणे शहरात आपल्याला दिसायला भेटेल तर काही अवधी उरला आहे पण धमाका होणार होणार आणि होणार एक शेवटचा प्रश्न एक शेवटचा प्रश्न असेल माझा एक प्रश्न आहे

सोळा तारखेला चित्र गाजेल सोळा तारखेला चित्र तारखेला आमचं मानसिकता आहे आणि आमचा प्रयत्न असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन हजार सतराची जी आकडेवारी होती तेवढी जवळपास गाठेल बंडखोरी होऊ नये म्हणून यासाठी सोहळाचा नारा दिला जातो पेक्षा कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा आमचा नारा आहे कारण मला स्वतः प्रमाणे मला निवडून येईल लवकर घरी बसून निवडून येता येईल ये। म्हणून मी युतीच्या मागे जाणार म्हणजे पाच वर्ष जे कार्यकर्ता आमच्या फिरतात त्याला संधी कधी भेटेल म्हणून कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आमच्या स्वभावाचा आहे आम्ही किती सीट आणणार काय आणणार त्यापेक्षा कार्यकर्ता जीवन ठेवणं हे पक्षाची प्रथम जबाबदारी आहे म्हणून कार्यकर्त्यांना संधी दिल्याशिवाय कार्यकर्ता एक, एक नेतृत्व मध्ये तयार कसं होणार त्या परिसरात म्हणून त्या विचारसरणीला पुढे घेऊन आम्ही स्वबळाचा नारा दिलेला आहे